हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत ना सगळे? तर तुमचं जेवण झालं का भाऊ बहिणींनो? आता आमचं तर काही जेवण नाही झालं, करायचंय आपल्याला जेवण. काय इरबळ कामाने जीव ताटून जातोय भाऊ बहिणीनं, व्हिडिओ बनवायला सुद्धा काय वेळ भेटा नाही झालाय बरं का मला. पण त्यातून बी वेळ काढून मी व्हिडिओ बनवत असते, जे माझं कंटेंट आहे मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते भाऊ बहिणींनो. त्यात बऱ्याचदाच तुम्हाला सांगते, काल मी एक व्हिडिओ बनवला होता. तर परत काय मला असं वाटलं बरं का की बोलावं तुम्हाला काहीतरी ह्याच्यावरती, कारण की जे माझ्या भावा बहिणींची काय मत आहे ती ह्याच्यावरती मी बोलावं असं मला वाटलं होतं बरं का. पण त्यात विषय असा झाला भावा बहिणींनो, काल मी जसं घाटाला म्हणजे जसं नवरात्रीमध्ये जसं आपण घरातला पसारा आसारा काढतो ना, असा मी सगळा पसारा आसारा काढलेला होता काल. त्यामुळं मला वेळ नाही भेटला, कारण की जाळ्याही भरपूर झालेल्या, म्हणजे जाळ्याही म्हणजे कसं रानामध्ये घर असल्यामुळे तुम्हाला सांगते माती ही भरपूर उडते भावा बहिणींना. मला कसं म्हणजे असं स्वच्छता लागते घरात, घर कसं निर्मळ दिसलं पाहिजे आपलं टकाटक. आणि असं मी माझं घर कसं म्हणजे निर्मळ असतं, टकाटक असतं. तर त्यामुळं भावा बहिणींना आता कामाला जाते, नऊला जायचं सातला घरी यायचं, त्यामुळं कसं होतं मला वेळच भेटत नाही घरासाठी. म्हणजे असं एकदम बायांचं कसं म्हणजे बारकाव्याने तुम्हाला सांगते बघायचं देखायचं टापटीपणा ही जी आहे ना, मला वेळ जास्त भेटत नसल्यामुळं मला काय बघायला जास्त वेळच नव्हता भेटत. तर काल तुम्हाला सांगते, काल सुट्टीच पडली होती माझी कामावरनं. तर म्हणलं चला कामावरनं घरी आहे म्हणल्यानंतर असं जे दिवस घालवायचा ते आपल्या घरातला पसारा असारा काढावा. तर तुम्हाला सांगते का सगळे रॅकवरची भांडी ही ती घासली तरी मी बऱ्यापैकी भांडी काय वापराय काढलेलीच नाही, ती भरून पोत्यात भरून ठेवलेली आहे ती. कारण की किती बघितलं तर दोन तीन माणसांकडे त्याला इतकी भांडी लागणार आहे भाऊ बहिणी, त्याच्यासाठी आपलं जेवढी लागणार आहेत ना एवढीच मी भांडी वापराय काढलेली आहे ती. मग पूर्ण तुम्हाला सांगते रॅकवरची भांडी घासून घेतली, दोन्ही घरातल्या फरशा चांगल्या घासू घासून तिथं गॅसच्या इथं कसं असं सगळं तेलकट तेलकट होतं चांगलं. मग भांड्याच्या कात्याने ब्रशने उगं घासू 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 काढलं चांगल्या फरशाने हे धुतल्यानं मग घर कसं आपलं टापटीपणा झालं. त्यात विषय की तुम्हाला सांगते मी जिथं कामाला आहे का तिथं आपले मैत्रीण मैत्रीण आहे ते त्यांच्या तिथली मग तुम्हाला सांगते गावची यात्रा होती. यात्रा असल्यामुळं काय झालं, तिनं आपल्याला आमंत्रण दिलेलं होतं जेवण करायसाठी. तर तिचं काल माझी सुट्टीच होती, मग काल मला सकाळपासून तिचं फोन येत होतं जेवायला ये.
जेवायला
तर रात्री विषय काय झाला, रात्री पण आम्हाला उशीर झाला. तर रात्री पण तिचा आठ सव्वा आठ वाजता मला फोन आला की अगं स्वयंपाक बनवलेला आहे, स्वयंपाक असा शिल्लक राहील असं काय करते ये गं. मग तुम हम्म मग तुमचं दाजी आणि मी गेलो परत जेवण करायला.
दोघं या.
तर तिनं मस्तपैकी असा बेत बनवलेला होता, तुम्हाला सांगते तिनं बिर्याणी बनवलेली होती आणि चिकनचं मस्तपैकी असं तिनं कालवण केलं होतं, तर एक नंबर तिनं स्वयंपाक बनवलेला होता. तर आपल्याला आमंत्रण होतं, तर काल काय तिथं व्हिडिओ हे काढा काय आपल्याला भाऊ बहिणीने जमला नाही, कारण की काढला पण असं त्याचा बी विषय काय नाही, पण रात्रीचं गेलेलो होतो. मग तुम्हाला सांगते रात्री साधारणपणे आम्ही दहा वाजता घरी आलो. घरी आल्यानंतर ना जी माझी रॅकवरची पूर्ण भांडी घासून ठेवलेली होती ती रात्री आल्या दहा वाजता आल्यानंतर मी रॅकला सगळे भांडी लावून घेतली. आणि मुळात म्हणजे कपडेही पण, कारण की यात्रेमध्ये गेल्यानंतर ना गुलाल ही नाताची यात्रा होती, तर गुलाल ही जी ही करतात ना, गुलाल ही उधळत असते ती. तर तुम्हाला सांगते गुलाला ह्यानं सगळे कपडे भरायला, मग ते गुलालाचं काय डाग निघत नव्हतं, मग निरम्यामध्ये चांगले भिजू घातली कपडे. आणि मग ती आल्यानंतर ना साडे दहा वाजता अकरा वाजेपर्यंत माझं रात काल कामच चाललं होतं, पण घर बाय घरच केलं टपटिपणा एकदम मस्त, कारण की मला चांगलं घरदार लागतं. आणि कामामुळं काय होतं भाऊ बहिणीला सवडच भेटत नाही. आणि त्यात उकाड्यानं तर इतकं असं केलं का नाही, नको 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 केलं. हे उकाडा तर इतका मैदाळ आहे का नाही, उकाड्यानं काय सुसाना झालंय. फॅनची तर तुम्हाला सांगते गरम झार वाप येते, मग आता कूलर घ्यावा, कूलर घ्या बाबा, घेऊ दमा दमानं भावा बहिणीनं. हप्त्यावर भेटतो का कूलर? हप्त्यावर कूलर भेटतो घ्यायचा म्हणलं आपल्याला,
नाही आपल्याला
हप्ता नाही भेटत.
एक सुतार कूलर करतोय घरची घरीच.
हम्म
ते आता आमचं आपल्या काम आहे तो ते म्हणला मग एक मला एक बनवायचा फायबरचा सुतार कूलर.
हम्म हम्म
म्हणलं मग मला एक मला एक बनव की म्हणला.
हम्म
त्याला म्हणला मोटर आणावं लागेल म्हणला, पाण्याची एक आणि एक हवा टाकते ती एक मोटर, दोन मोटर असतात त्यात.
हम्म
ती पाणी वाटावं लागते मोटर, पाणी फिरते ती ती मोटर हवेची मोटर, फक्त मोटर आणायची.
हम्म होय ना. हम्म
काय असेल किंमत मोटरची सातशे आठशे काय रुपये असेल मोटराची किंमत. आणि फायबर आणायचं आणि मग ती घरची घरी सुतार बनवून देतो आपलं देत आहे कूलर.
द्यायचं पण फुगा आपलं तुम्हाला सांगते एक कूलरच घेऊ, खरंच इतकं गरम होतंय, बेमाप गरम होतंय बाबा, सांगताच ये ना, सांगता सोय नाही, कारण की कूलरची अशी गार तरी हवा येते. आणि एकतर उकाडा आपल्याला अजिबात सहन होत नाही भावा बहिणीनं, मला तर अजिबातच सहन होत नाही उकाडा, कारण की जास्त उकाडा म्हणलं का नाही काय होतं, नुसती अंगाची आग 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 होती सगळ्या अंगाची. तुमच्या दाजीला काय बाय सवय तुम्हाला सांगते, असल्या उकाड्यात अंगावर घेऊन झोपते तर, पण आपल्याला काय नाही जमत अजिबात असला उकाडा. होय,
सकाळ गार पाणी आंघोळ करतो मी बाबा बहिणी, बरं वाटतं जरा व्हायचं. उष्णतातले लय उष्णता, जबरदस्त उष्णता आहे लय तुफानात उष्णता आहे.
त्यात तुमचं दाजी कामाचा हिरा,
अजून टेम्परेचर वाढायचं आहे बाबा बहिणीनं, मग तर लय अवघड आहे.
तुमचं दाजी लय कामाचा हिरा आहे भावा बहिणीनं. आठवड्यात किती दिवस भरला तर किती दिवस काम केलंय तुम्ही?
पाच दिवस तर माझं असंच गेलं मोकळ्यात.
पाच दिवस झालं घरी येतं, पाच दिवस. काय करावं तुमच्या दाजी समोर घ्यायचं का डोकं आपटून मी?
ती बायको ओरडते काय करता.
बायको लागली वरडाय, बायको लागली म्हणाय पाच दिवस झालं घरी आहे, घरी आहे, घरी आहे.
मग आता काय बोलायचं नको का भावा बहिणीनं, सांगा बरं आता तुम्हीच.
हा बोललं पाहिजे, काय करता भावा बहिणीनं बोललंही पाहिजे की.
मग आता तुम्हाला बोललं तरी तुम्हाला कळणार, काय करावं आम्ही तरी.
बघू आता जा जाऊ सकाळ काम हो आता.
कामधंदा केला तर चार रुपये आपल्या घरात येणार आहे, तर कामधंदा नाही केला काय शेजार पाजारची माणसं द्यायचेत का आपल्या चार रुपये?
बघू सकाळ जायचे आता काम,
दिल का कोणी? बघू बरं कोणी देत आहे का आता शुक्रवारच्या बाजारला?
सकाळ जायचं आता काम भावा बहिणीनं. थोडी बाहेरली काम होते त्यामुळे ती बाहेर झाली माझी बाहेरली काम.
खाया प्यायला हे तर लागतंयच की भावा बहिणींना. हा कशाला मन पैसे लागा नाही तर कशाला मन रुपये लागा नाही तर. हा तुमच्या दाजीला काळ्या मार्ग नाही त्याला काय करायचं बाय मी तर.
काय आता बघू आता सकाळ जाऊ काम आता काय करता.
कालच्याला एक व्हिडिओ टाकला होता भावा बहिणीनं, मी जेवण करताना आपल्या शेवाया बनवल्या होत्या. काल कामाच्या राड्यात काय एवढं हे नाही बनवलं तर शेवाया बनवल्या होत्या मी, कारण की शेवाया पाच किलो घेतले तर मला काल हे भेटलाय मुहूर्त लागला त्याला शेवाया बनवायला, तर काल मी शेवाया बनवल्या होत्या, ते शेवाया खाल्ल्या आम्ही. तर त्यात बऱ्याच माझ्या भावा बहिणीचं असं म्हणणं आहे की तुम्हाला काय खाण्याशिवाय काय दुसरं सुचतच नाही का, दुसरं कामच नाही का? काम धंदा करूनच आम्ही जेवणाचा व्हिडिओ बनवतो भावा बहिणी हो.
तसं बनवत नाही हो, वेळ मिळत नाही आम्हाला तरी बनवतोय आम्ही.
कामाधंद्याला पण जातोय आम्ही. पहिली गोष्ट तर माझं दोन दोन तीन तीन व्हिडिओ असायचं, पण आता काय माझं सहसा जास्त व्हिडिओ नसत, कारण की कामानं मला सवडच होत नाही. आता असं व्हिडिओ बनवायचा नाही तर तसं व्हिडिओ बनवायचं नाही तर म्हणलं व्हिडिओ बनवायचं तरी कसं पाहिजे, आमचं कंटेंट आहे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय भावा बहिणी हो. त्याला बी आता काय भावा बहिणींना तुम्हाला सांगते काय बोलावं आणि काय नाही बोलावं हे माझ्याकडे तर शब्दच नाही बाई त्यांना बोलायला. बघतात तर खरं व्हिडिओमधनं, पण तुम्हाला सांगते काय यांना कसं असतं माहिती आहे का, नावं ठेवायला थोडंसंच निमित्त लागतं, निमित्त लागतं.
हा निमित्त लागतं काहीतरी
आता आम्ही आपलं बाया तुमचं तुम्हाला सांगते आपलं पहिल्यापासून जे कंटेंट आहे जेवणाचं, कुठं रेसिपी, आता रेसिपी तर काय मला बनवणं होतच नाही बरं का, कारण की मला टाईमच भेटत नाही भाऊ बहिणींना.
रेसिपी बनवायला वेळच नाही ना आता.
पहिली गोष्ट पहिली गोष्ट तर मला तुम्हाला सांगते टाईमच भेटत नाही मला रेसिपी टाकायसाठी, मग त्यामुळं आहे ना मला वेळच भेटत नाही. सकाळचा लवकर पडपडा पडपडा स्वयंपाक करावा लागतो या, संध्याकाळच्या आल्याला की संध्याकाळच्या स्वयंपाक, कारण की जीव नुसता कामाने नुसता दमून गेलेला असतो की मग स्वयंपाक करायचं का व्हिडिओ बनवायचं, हे असं अडचण होते, असा प्रॉब्लेम होतोय. आणि आता आलं स्वयंपाक हे केलं, जेवण हे केलं की तुम्हाला सांगते असं वाटतं कवा झोपावं हातरून टाकून, इतकी झोप लागते, इतका जीव कटाळून जातोय नुसता. आणि त्यात आपला टाईम काढून कसं बसं तरी तुम्हाला सांगते व्हिडिओ बनवते असती, त्याला बी काय भाऊ बहीण माझे नावं ठेवत असते ते काय बाय एखाद्याला नावं ठेवून काय भेटत असतं काय जणू. हाय ज्या त्या पद्धतीने जिथं भाऊ बहिणी जसं दाखवता येईल तसं दाखवते दाखव दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आपण.
काय त्यांना मित्र काय तरी वेळ नसते तरी आम्ही बनवतो, म्हणजे आपल्या भावा बहिणीसाठी व्हिडिओ एखादा तरी बनवावं वेळ काढून.
भाऊ बहिणीसाठी ना आपलं बी कुठंतरी भाऊ बहिणी चार पैशाचं काम आहे कुठंतरी, मी म्हणते चार महिन्यानं का व्हायना भेटतंय, पण चार पैसे भेटले तर त्याची थोडीफार काहीतरी आपल्या घरपरपैसाठी मदत होती ह्या दृष्टिकोनातून.
हा
बाकी काय हो, तर चला असू द्या, नावं ठेवणारे तर ठेवतच राहणार आहे. भाऊ बहिणीनं तर ती म्हणणं आहे की नावं ठेवणारे तर आपल्या लाईफमध्ये पाहिजेत, कारण की नावं ठेवणारे असले तर आपल्या जीवनाची प्रगती होत असते. कारण की कसं असतं, प्रत्येक माणूस जरी नावं ठेवत असेल ना त्यातून काहीतरी आपला चांगलाच उद्देश असतो, चांगलाच म्हणजे चांगलंच होणार असतं आपलं कुठंतरी. तर असं तर आपला आजचा बेत काय आहे तर तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्या दाजीला आता गरम केलेलं आहे बरं का कालवण. तर काय भावा बहिणीनं रात्रीचं इथं आमच्या इथं जागरण झालं, जागरण झाल्यामुळं तुम्हाला सांगते जी भाजी होती ना ही भाजी दिलेलं होतं बरबाट, म्हणजे आमच्या हे भाजी तर म्हणाय गेलं गावाला तर बर बरबाट म्हणते त्याला, बरबाट. तर बोकडाच्या कालवणाचा रस्सा तर सकाळी फ्रीजमध्ये ठेवलं होतं तुमच्या दाजींनी, तर हे कोण आता गरम केलं, आता आपल्याला जेवण करायचं आहे. बघू रस्सा कसा आहे हो,
एकच नंबर आहे बाबा.
पकडे ना जरा, पकडे ना
थांबा एक मिनिट धावतो तुम्हाला भाऊ बहिणीनं.
चांगला तरीबाज आहे. तर हेच आपल्याला आज जेवण आहे भावा बहिणीनं.
हो का भाऊ बहिणी.
तरीबाज असं बोकडाच्या मटणाचं कालवण आहे. तर आजचा बेत आपला हे आहे. तुमचा काय आजचा बेत आहे सांगा नक्कीच. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
काय?
Bye bye.